Audio Jungle.
आमचे मित्र आदरणीय सचिन देवदास तांबे साहेब यांचा वाढदिवस या आश्रममध्ये अतिशय आनंदाने होत आहे आणि तांबे साहेबांचं काम जे आहे हे खरोखरच वाखाणण्याजोगं आहे. ते त्यांचा प्रत्येक वाढदिवस या मुलांच्या समवेत ते साजरा करतात. त्यांना शुभेच्छा देण्यासाठी आम्ही पनवेलहून या ठिकाणी आलेलो आहोत. त्यांना मी शुभेच्छा देत असताना मी एवढंच म्हणेन की येणारं त्यांचं आयुष्य सुखाचं, समृद्धीचं, आनंदाचं, भरभराटीचं राहो. त्यांना निरोगी आरोग्य लाभो, उदंड आयुष्य लाभो. त्यांच्या मनातील ज्या इच्छा, काही स्वप्न त्यांचे पूर्ण जे असतील ते सर्व पूर्ण हो, अशी मी भगवंताचरणी प्रार्थना करतो. आणि त्यांनी यापुढे देखील त्यांचा वाढदिवस करत असताना सामाजिक बांधिलकी जपून, सामाजिक भान ठेवून या ठिकाणी त्यांनी वाढदिवस साजरे करावेत, अशाच प्रकारची त्यांना बुद्धी देवो, अशा प्रकारची मी त्यांना प्रार्थना करतो.
पीपल्स रिपब्लिकन पार्टी रायगड जिल्हा युवा अध्यक्ष सचिन तांबे व त्यांची बहीण स्वाती जाधव यांचा वाढदिवस रोहिंजन बालाश्रम स्वर्गद्वार येथील अनाथ मुलांसोबत संपन्न करण्यात आला. त्यावेळी उपस्थित ज्येष्ठ नेते पीपल्स रिपब्लिकन पार्टीचे माजी जिल्हाध्यक्ष नरेंद्रजी गायकवाड तसेच तळोजा विभागातील कमलाकरजी कांबळे, ओवले ग्रामपंचायतीचे सदस्य राजेंद्रजी सदावर्ते, छत्रपती शिवाजी हायस्कूल रोहिंजनचे बनसोडे सर, संदीप कांबळे, कैलास कांबळे, नितीन कांबळे, नितीन शिंदे, अक्षय कदम, संतोष कांबळे, सुजल कांबळे, साहिल कांबळे, सिद्धार्थ कांबळे, संतोष कदम, ओमकार कदम, विशाल जाधव, सागर सोनवणे, प्रेम सोनवणे, विजय कांबळे, अनिकेत कांबळे, आकाश कांबळे, प्रशांत कांबळे, अनिरुद्ध कांबळे, कल्पेश कोळी, निलेश रुपेकर, सुवर्णा जाधव, आई लीलाबाई तांबे, पत्नी सपना तांबे, मोठा मुलगा सार्थक तांबे, साकेत तांबे, स्वराज तांबे, मुलगी सोनाक्षी तांबे आदी मान्यवर उपस्थित होते. तसेच पीपल्स रिपब्लिकन पार्टी ठाणे जिल्हा महिला आघाडी अध्यक्षा सौ मीनाताई दादाराव अळिंग यांच्या नेतृत्वाखाली मुरबाड शहराध्यक्ष आशा गंभीरराव यांच्या नेतृत्वाखाली गुटेचीवाडी मुरबाड येथील महिलांना परमपूज्य भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पुतळा मुरबाड येथे गुटेचीवाडी येथील महिलांना साडी वाटपाचा कार्यक्रम व अल्पोपहार करण्यात आला. त्याप्रसंगी पीपल्स रिपब्लिकन पार्टी ठाणे जिल्हा महिला आघाडी अध्यक्ष सौ मीनाताई दादाराव अळिंग व पीपल्स रिपब्लिकन पार्टी ढोके विभाग अध्यक्ष सौ Sushma Eknath Gaikwad, People's Republican Party Thane उपाध्यक्ष मंगलताई गाडे, कल्याण अल्पसंख्याक शहराध्यक्षा शबनम शेख, ॲडव्होकेट रोशन कांबळे, हेमंत म्हात्रे, लीलाबाई तांबे, अनंता तांबे, उनेरी जाधव, मंदा चौधरी, दया चौधरी, कवी चौधरी, राखी मुनके, पूजा मनके, सुनील वाघ, कोंताबाई पतंगराव, संगीता देऊळकर, शेवंता घुटे, लता येरे, लक्ष्मी मेघाल, वनिता मेघाल, खोनू फाग आदी मान्यवर व महिला कार्यकर्त्या मोठ्या संख्येने उपस्थित होत्या.
आपल्या परिसरातील बातम्या आमच्यापर्यंत पोहोचवण्यासाठी स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकावर संपर्क साधू शकता. दूरध्वनी क्रमांक 8652414343.